महाराष्ट्र राज्य ग्रामीण रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्या हजारो ग्राम रोजगार सेवकांचे आपल्या विविध मागण्यांसाठी नाशिक ते मुंबई असा पैदल लॉंग मार्च सुरू केला आहे. सोमवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता निलगिरी बाग, आडगाव नाका, नाशिक येथून प्रत्यक्ष लॉंग मार्च पैदल आंदोलन मोर्चाला सुरुवात झाली. भारतीय कामगार सेना संलग्नित महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघाच्या वतीने महाराष्ट्रातील पंधरा हजार ग्राम रोजगार सेवकांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आल्याची माहिती प्रदेश अध्यक्ष विनोद चव्हाण यांनी दिली. ग्राम रोजगार सेवकांना प्रतिमहा पंधरा हजार रुपये मानधन देण्यात यावे, दोन हजार रुपये मासिक प्रवास भत्ता देण्यात यावा, विमा संरक्षण लागू करावे, मानधन थेट खात्यावर द्यावे आदी मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आले आहे. सदरील मोर्चा घोटी, इगतपुरी, कासारा, शहापूर, कल्याण, भिवंडी, ठाणे मार्गे मुंबई येथे बावीस जानेवारी रोजी धडकणार आहे. या आंदोलनात प्रदेशाध्यक्ष विनोद चव्हाण, सोमीनाथ गवळी, शिवाजी गाडे, समाधान नवले, प्रवीण पाटील, रईस पटेल, जावेदभाई, कांतीलाल जाधव, रूपसिंह चौधरी, दीपक प्रधान, सुरेश फोपाणे, दीपक शेंडे, गुलाब चौधरी, कृष्णा चौधरी, ज्ञानेश्वर कणसे या राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांसह हजारो ग्राम रोजगार सेवकांनी सहभाग घेतला आहे. आज दुसऱ्या दिवशी हा मोर्चा इगतपुरी तालुक्यातील घोटी येथे मुक्कामी राहणार असून उद्या सतरा जानेवारी रोजी महाराष्ट्रातील हजारो रोजगार सेवकांनी इगतपुरी येथे आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन विनोद चव्हाण यांनी केले आहे. Ten news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, नाशिक, मुंबई.
आपण गेल्या दोन दिवसापासून हा लॉंग मार्च नाशिक ते मुंबई करतोय आपल्या न्याय हक्कासाठी आणि अत्यंत असा उत्सवपूर्ण आपला लॉंग मार्च निघतोय. हजारोच्या संख्येने इथं ग्रामरोजगार सेवक उपस्थित झालेला आहे. ना आपला ग्रामरोजगार सेवक थंडीचा विचार करताय ना वाऱ्याचा विचार करताय. मी घरी असलेल्या आणि जिल्हाभर राज्यभर असलेल्या ग्रामरोजगार सेवकांना अशी विनंती करेल की आपण ह्या लॉंग मार्चमध्ये सामील व्हायचं आहे. कोणत्याही संघटनेचा असेल, तुम्ही एक रोज रोजगार सेवक असाल तर सामील व्हाल. याच्यानंतर परत तुमच्या हक्काची लढाई कोणी लढणार नाही. हजारोच्या संख्येने एक ग्रामरोजगार सेवक आता आपली गेल्या दोन किलोमीटरवर लाईन आहे आणि इतके हाल अपेक्षा सहन करून तुमच्यासाठी लढताय. याच्यानंतर जर तुम्ही सामील झाला नाही तर तुमच्या हक्काची लढाई कोणीच लढणार नाही. तर तुम्हाला माझं असं आव्हान आहे आणि विनंती आहे की जे काही मस्टर असतील, आता मी ऑनलाईन बघितलं जवळपास राज्यामध्ये पन्नास हजार मस्टर निघताय, हे मस्टर थांबले पाहिजे. मी असं राज्यातल्या सर्व रोजगार सेवकांना आव्हान करतो आणि आपण मुंबईच्या दिशेने याल, आपल्या न्याय हक्कासाठी याल, एवढं मी जाहीर आव्हान करतो. दोन बैठका आपल्या महत्वपूर्ण झालेल्या आहे आणि त्या बैठकीमध्ये आपल्याला सचिवासोबत आपली विषय झाली, कलेक्टर साहेबासोबत विषय झाली. आता दुपारी अकरा वाजता कमिशनर साहेबांनी आपल्याला एक व्हीसी घेतली आणि तुमची बैठक लावतो म्हणून सांगितलं. पण आपण शासनाला स्पष्टपणे सांगितलं की आम्हाला नको, बैठक नको, फक्त जी आर पाहिजे. आणि मित्रांनो, ह्या न्यायाच्या लढाईच्या हक्कामध्ये तुम्हाला सामील व्हायचं आहे. आज तुम्ही लढला नाही तर उद्या तुमच्यासाठी कोणीच लढणार नाही. एवढं बोलून थांबतो, आव्हान करतो की आपण आज संध्याकाळपर्यंत मोठ्या संख्येने उपस्थित राहाल.